काय सांगाल भाऊ, आज तांडापेठमध्ये भारी भरकम भाजपा कार्यकर्त्यांची भीड झालेली आहे, ते विवेक ओबेरॉयजी येत आहे, कसं पाहता आपण या रॅलीला?
20 वर्ष सन्माननीय प्रवीण दटके हे नगरसेवक राहिलेले आहे, नागपूर शहराचे महापौर राहिलेले आहे, सत्ता पक्ष नेता राहिलेले आहे आणि नागपूर शहराचे अध्यक्ष राहिले आहे आणि त्यांची काम करण्याची स्टाईल हे संपूर्ण मध्य नागपूरमध्ये सगळ्या लोकांनी पाहिली आहे. आणि मी 15 वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे आणि मी जे काही काम करू शकलो त्याच्यापेक्षा जास्त काम सन्माननीय प्रवीणजी दटके करतील. सन्माननीय प्रवीण दटके हे 100%, 100 नाही, 101% निवडून येणार आहे, यात आमच्या मनात कुठली भीती नाही.
परंतु विपक्षाकडनं लाडक्या बहिणीला घेऊन जे नेरेटिव्ह फैलवला जात आहे त्याकडे आपण कसं बघता?
ते नेरेटिव्ह तर त्यांचं कामच आहे, त्यांच्याकडे बोलायला काही जागा नाही आहे, त्यामुळे ते नेरेटिव्हच फैलवतात. पण त्यांच्या नेरेटिव्हला लोकसभेत बळी पडले लोक, पण आता यावेळी कोणी बळी पडणार नाही. आणि लाडकी बहीण योजनेमुळे आम्हाला एवढं जास्त फायदा होणार आहे की 100% 170पर्यंत आमच्या सीटा निवडून येतील.
एक अशी म्हणजे बातमी प्रकाशित होत आहे की आपण बंटी शेळकेंना आशीर्वाद दिला, ते तुमचा आशीर्वाद घ्यायला आले होते, याबद्दल आपण काय मत आहे?
अरे बाबा, मी एक सामान्य नागरिक आहे आणि माझ्या घरी ते मी ऑफिसमध्ये बसलो असताना तो आले. आता आशीर्वाद म्हणजे त्याला फक्त त्याच्या डोक्यावर हात ठेवला, याचा अर्थ काय? आणि मी ओपनली काम करतोय, सगळ्या लोकांना माहीत आहे मी ओपनली काम करतोय. समाजाचा एक युवक उभा आहे तरी मी ओपनली काम करतोय, त्यामुळे मनात काही शंका बाळगू नका आणि सन्मान्य प्रवीण दटके यांना निवडून द्या, हीच विनंती मी मध्य नागपूर जनतेला करतो.
सर, आपका मत बताइए, आपका क्या मत है इसके ऊपर में?
इस बात में प्रवीण दटके जी बिल्कुल 100% वो चुन के आ रहे हैं. उनके काम की जो शैली है वो मध्य नागपुर की जनता अच्छी तरह जानती है. विकास भाऊ के साथ कंधे में कंधा लगाकर वो इस क्षेत्र के विकास में सहभागी है और आने वाला समय बिल्कुल भारतीय जनता पार्टी के प्रवीण दटके जी के लिए एकदम तैयार बैठा हुआ है.
आज यहाँ पे विवेक ओबराय जी आ रहे हैं, आप उनके स्वागत में यहाँ खड़े हैं, तो किस प्रकार से उनका स्वागत किया जाएगा?
ये मत है कि प्रवीण जी दटके जो बहुत ही अच्छे कार्यकर्ता है और हमसे रहते हुए उन्होंने और विकास भाऊ से कंधे से कंधा लगा के उन्होंने काम किया और वो 101% निवडून येणार आहे. हा, याच्यात काही शंका नाही.
भाऊ काय म्हणतो?
काय म्हणते तांडापेठची जनता, काय म्हणते, तुमचं काय मत आहे याच्यावरती, कसं बघता तुम्ही या निवडणुकीला?
प्रवीण दटके हा युवक नेता आहे, धडाडीचा नेता आहे. तो धडाडीचा नेता, काम करणारा नेता असल्यामुळे युवकांमध्ये, जनतेमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रोत्साहन आहे. इथे कोणत्याही प्रकारची नाराजी नाही, काही नाही, काही नाही. हलबा समुदाय ज्या प्रकारे प्रत्येक वेळास बीजेपीशी राहिलेला आहे, त्याचप्रमाणे आणि त्याच्यापेक्षा जास्त प्रमाणात हलबा समाज भारतीय जनता पक्षाबरोबर आणि प्रवीण दटकेबरोबर राहणार आहे. मी हलबा समाजाच्या माजी नगरसेवक आहे आणि इथे कुठेही नाराजीच्या कोणत्याही प्रकारे सूर नाही, काही नाही. भारतीय जनता पार्टीच हलबा समाजासाठी सदैव काम करत असणारी पार्टी आहे. आमच्या हलबा समाजाच्या ज्या समस्या आहे हे पार्टी सोडवणार, हे हलबा समाजाच्या प्रत्येक मतदाराला एवढी शाश्वती आहे. त्याच्यामुळे हलबा समाज इकडे तिकडे जाणार नाही. काँग्रेसच्या षडयंत्र आहे, मत फोडण्याच्या, डिव्हिजन करण्याच्या, तो षडयंत्र लोकांच्या लक्षात आलेला आहे. त्याच्यामुळे येत्या दिवसात आर्थिक विकास महामंडळ देऊ, हलबाला प्रतिनिधित्व देऊ, असं आमचे डीसीएम साहेबांनी आम्हाला हलबाला आश्वस्त केलेलं आहे. त्याच्यामुळे प्रवीण दटके यांना मोठ्या प्रमाणावर इथून मदत आणि हे जे प्रोत्साहन जे पाहता रॅलीमध्ये, पदयात्रामध्ये, गडकरी साहेबांच्या सभेमध्ये जनसैलाब उघडलेला आहे आणि आम्ही हे दाखवून देऊ की आम्ही नाराज पक्षाशी नाही किंवा प्रवीण दटकेशी नाही, हे आम्ही इथून दाखवून देणार आहोत.